Night. नाही नाही, Happy Friday night.
Friday.
उद्या विकेंड आहे. प्रणिता पण आली आणि आमचा फायनली प्रणिताचं गिफ्ट आलेलं आहे. आज प्रणिता कमेंट वाचलो. ओके, मी जरा कामात पण फोकस्ड आहे, अजून लॉगआउट झालं नाही. फ्रायडेच्या दिवशी एवढं काम आलं ना, इरिटेट होतं मला.
बघा.
तुम्हाला कसं वाटतं?
मीनाक्षी म्हात्रे, आलो आम्ही, आलो मी.
तू देवांश आहे.
दिवांश.
शोभा मोरे, हॅलो.
दुर्वा.
दुर्वा.
आज मी let आलोय आणि आज मी बिझी आहे. आज तुमच्याशी चॅट माझी बायको आणि माझी पोरगी करेल.
आणि हे बघा.
ठेवा तिकडे.
दाखवते.
ओके.
काय गरज नाही. 5 लाईक्स आणि दोनच लोक ऑनलाईन.
4 लाईक.
माझ्याकडे 5 दिसतात.
हाय दादा, किती वेळ? अरे आज खूप बिझी आहे ब्रो.
हाय दादा, कधीपासून वाट बघतोय. निकिता गावडे, जेवलात का तुम्ही? मीनाक्षी म्हात्रे, माझी एक्झाम चालू आहे. शोभा, मी कधीपासून वाट बघत होते.
आज प्रणिताच कमेंट वाचणार आहे कारण मी काम पण करतोय.
60 जण ऑनलाईन आहे आणि 5 5 आहे, 5 आहे.
नमस्कार दादा वहिनी, डॉक्टर पवार सौरभ आचार्य.
बोलू?
हं?
बोलू का?
मीनाक्षी म्हात्रे हाय. काय बेटा?
जोरात बोला, तिकडे बघून बोला.
बोलायचं
आणि
तुम्हाला ऐकू येतं का?
इकडे जे ऑनलाईन आले ना ते 8 आहे आणि इकडे लाईक किती आहे?
हळू बोल नाही बेटा तू. अरे हळू बोला हवे.
5. तर फटाफट हजेरी लावायची तुम्हाला आता.
ये ओय माझ्यासारखी बोलते.
बाय बाय, उद्या शाळेत जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सोनू आली. डॉक्टर आशीर्वाद द्या. नो स्टूल घेऊन या.
हा?
बसायला इकडे.
कोणाला?
तुम्हाला स्टूल इकडेच आहे.
कुठे कुठे
डॉक्टर पवार सौरभ चंद्र.
कुठे आहे? कुठे आहे?
इकडे पप्पाच्या साईडला. बीजेपी वाले चोर कुठले?
काय झालं, काय झालं?
दादा केक दाखवा.
हा
निकिता गायकवाड, ताई आज काय क्लासेसमध्ये शिकवलं दाखव की. आज मी ब्रेड स्टिक्स आणि हे शिकले, डिनर रोल्स.
तुम्ही असं का असं का बोलून करता?
वैभव राणे हाय मित्र.
मी दिसतच नाही यार.
थांबा.
मीनाक्षी म्हात्रे पॉइंट आहे सोनू. डॉक्टर पवार सौरभचंद्र आशीर्वाद आहे. निकिता गावडे ओके ताई. माझा ॲक्च्युली दुसरा फोन ठेवलाय मी तिकडे, त्याच्यातच सगळे फोटोज. मी नेक्स्ट टाइम दाखवेन नक्की. सोनू हा हँडसम मॅन काही काम करतोय आम्हाला इग्नोर करून.
एक अरे आज खरंच खूप काम आहे. फ्रायडेच्या दिवशी काम आलं ना.
मीनाक्षी म्हात्रे ताई आशीर्वाद द्या. Blessings forever.
तथास्तु. मी पण छोटी ताई आहे.
वैभव राणे तुम्ही पार्टी हरली का? अजय गवंडे एक कोट अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज की जय जय. दादा बोलत नाही, दादा ऑफिसचा काम करतोय.
दादाला ऑफिसचं काम एकदम
सोनू बाळ गोड आहे यार ते मागचं, ते आमच्या दोघांची मुलगी आहे.
पालेटू.
दादूच माझं निकनेम काय आहे? मीनाक्षी म्हात्रे.
काय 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 काय?
मीनाक्षी म्हात्रे दादूच माझं निकनेम काय आहे?
देवांश.
देवू.
देवू. दादूस कोणत्या ह्याच्यात बोलता?
आगरी.
आगरी येतो म्हणजे.
सॉरी, मला माफ करा. आज आज खरंच मी कामात आहे, पण माझ्यासाठी जे प्रश्न असतील ते मी उत्तर देईन.
अरे
प्रणिता वाचेल आणि मी बोलेल.
आई हाय बोलतोय.
Hi mummy.
हाय.
वैभव राणे तुझा हेडफोन्स कुठल्या कंपनीचा आहे?
आलो मी थोड्या वेळासाठी लाईव्ह आलो. आणि
वैभव राणे.
गेस करा, गेस करा कितीच आहे.
कंपनी विचारली पटेली.
नाही, पण गेस करा कितीच आहे.
मनोज जगताप गणगण गणात बोलते.
पॉलीचं.
मीनाक्षी म्हात्रे आणि डॉक्टरचं काय आहे निकनेम? सोनू 4000.
नाही.
वैभव राणे पोळ्या. सोनू 3500. Navnath Gore said hi.
Shubham आला बघ.
शुभम कसे आहात फॅमिली? शुभम मस्त आहोत आम्ही, तुम्ही कसे आहात?
एक मिनिट, डीपी बघू.
हाय भावड्या. आदिराज आदित्य. उखाण घ्या ताई. आता नको, आता नको.
नाका नो.
उखाण, उखाणा.
उखाणा आता नको.
उखाणा.
देवांश. सोनू आमच्याकडे कुलकर्णीचे हेडफोन आहेत. नॉनसेन्स.
<laughs>
कसं म्हणजे?
आमची तुमच्यासारखे छान आहे.
म्हणजे काय जोक होता?
आमची तुमच्यासारखे छान आहे.
आम्ही
हा, आमची लिहिलं इकडे.
हा, आता बघितलं, आता बघितलं, म्हणजे मी चुकीचं वाचत नाही, तुम्ही लिहिता चुकीचं.
कधी कधी होत.
वैभव राणे, तुम्ही रिंग लाईट वापरतात का?
हो, हे काय चष्म्यात दिसतंय तुम्हाला.
मीनाक्षी म्हात्रे, आशीर्वाद द्या शुभम दादू. शुभम आम्ही आहे ताई.
निकिता गावडे 9000. बोल.
राहुल सोनवणे, या बेस्ट डोंबिवलीकर. सोनू, सांग ना भाई कितीला आहे आणि कोणता आहे?
Sonu. Adhiraj 3 frames in 1 frame.
एवढ्याच आहे, एवढ्याच.
<laughs> आदिराज आदित्य बोलतो 3 frames in 1 frame.
3 frames in 1 frame.
<laughs> ढापणे बोललो.
ढापण्या बोलले आम्हाला
शोभा मोरे, तुम्ही मला इग्नोर केलं का केलं?
कोणी? मी काम करतोय. मी बोललो आज प्रणिता तुम्हाला अटेंड करणार आहे.
आणि मी.
आणि ओवी.
आईचा आवाज येत नाही, मोबाईल मध्ये ठेव.
आईचा, ताईचा आवाज मोबाईल.
देवांश, काय रे पोरा.
800 नाही, 8000.
मीनाक्षी म्हात्रे, आशीर्वाद द्या आदिराज दादूस. वैभव राणे, तुमच्याकडून कोण निवडून आलं?
Sonu seriously fact 800.
seriously fact 800. ताई किती पटापटा वाचता. शुभम म्हणतो. रोशन देशमुख,
नमस्कार शेठ.
आणि इकडे इकडे बघून बोला
नमस्कार.
बिग बॉस.
रे, इकडे बघून बोला. ते तिकडे मोबाईल मध्येच बघतायत.
नीलू, किती वेळ झाला अजून अजून तुमची मुलगी जागी?
किती वेळ झाला अजून तुमची मुलगी जागी?
लाईव्ह साठी जागे.
लाईव्ह साठी जागी आहे ती.
माझ्या सबस्क्रायबर्सला भेटायचं असतं.
अरे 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 अरे,
थ्री.
शुभम म्हणतो आदिराज कसा आहे? शुभम म्हणतो 3 फ्रेम आदिराज आणि हसलं. मीनाक्षी म्हात्रे, ताईला माईक द्या ना. आदिराज, शुभ एवन आहे भाई.
ताईला, ताईकडेच माईक आहे.
जोरात बोला ना मम्मी.
निकिता गायकवाड, मी बरोबर बोलले. सोनू, म्हणून मी बोललो मध्ये ठेव ताई पण दिसेल आणि आवाज पण येईल ताईचा. मी आज खूप दमले, मध्ये ठेवलं तरी आवाज नाही येणार.
मी बोलू?
या प्लीज.
अरे अजून किती येतोय बघा, आवाज येणार, इकडे बघून बोला.
कुठे आहे तुम्ही? मान ना.
ऐसा लगता है गाव गए हो.
मान भानू.
आप तो दिखते ही नहीं.
नमस्कार मान.
माझे 40Kचे.
राहुल सोनवणे, दादा किती गोड स्माईल आहे तुझं.
अच्छा, कंपनीचे आहेत.
गोड.
गोड बोलली.
Thank you.
Meena Devansh
ए पटापट वाचा ते कमेंट, पटापट चाललेत, त्यांना वाट नका बघायला लावू.
ना भाई. हा भाई. शुभम, आमची मुलगी खूप जागी राहते.
<laughs>
वैभव राणे, माझे 40K चे वायरलेस हेडफोन्स आहेत.
हसतोस भारी दादा तू, thank you. घर में ही रहते हो? हो, 40K मध्ये तर दुकान येईल.
मनीषा हाँ, ऐसे लगता है गाव गए हो.
नाही यार, कंपनीचे थांब बना. ए, हिच्याकडून घ्या ना प्रणिता. नको ना, पण नको, ती हळू असते.
बरोबर असतील.
इकडे पटापट चाललेत.
नाही, इकडे तेवढंच दिसत आहेत आम्हाला.
अरे पण इथे पटापट चाललेत ना.
इकडे तेवढं दिसतं ना मला.
असतोच भारी दादा तू मान माणूस.
जाबरा ब्रँड, हा आमच्याकडे जाबराचे पण आहेत.
घर में ही रहते हो.
ते ब्लूटूथचे, थांबा, ब्लूटूथचे आहेत ते 40 ते 28,000चे आहेत. ते पण होते मध्ये माझ्याकडे, पण मला ते आवडायचे नाही. आज कमेंटचं पाठांतर चालू आहे का?
बोलू?
हो नाही पण भावा, मुंबई कोणाची? आमची.
पप्पा, तुम्ही बोलाच नाही देत, याच्यासाठी मला लेट होत.
दादा माहिती आहे काय झालं? काय झालं बाबा? दादूस लव्ह you most, ताई या ओवी. Who love you most, ताई या ओवी?
पप्पा,
I don't know, त्यांना विचारा. हॅलो, काय चाललंय? जेवण झालं का?
पप्पा,
ऑफिसने दिलं का हेडफोन्स? हो.
तुम्ही वाचायलाच नाही देत, याच्यासाठी आमचं लेट होत आहे.
आदिराज, लागलं नाही का तुला? तुम्ही मला इग्नोर का करताय? अरे दुर्वा, इग्नोर नाही करत.
ते
<laughs> प्रणिता आंटी, तू दिखती ही नहीं. हा, प्रणिता आंटी बिझी हो गई है. मुंबई मराठी माणसाची आहे, बरोबर.
प्रणिता आंटी तो आहे, तू नाही आहे.
आमची मुंबई. मी नाही भरले पैसे. हा, मी पण नाही भरलेत पैसे. दादा, ओवी दादावर गेली आहे. Thank you so much.
हो नॉनसेन्स.
हा हा.
त्यांनी लिहिलंय तसं.
कुठे?
ठीक आहे.
ताईवर गेली.
ए दादा दिसते.
ताई आहे.
पक.
तुम्हाला स्वतःला वाचता नाही येत.
बाय बाय, उद्या शाळेत जायचं आहे. Bye bye. आणि उद्या मी जाणार आहे कुठे ते उद्या बघा.
आम्हाला किती शांतता होणार आहे ते आम्ही नाही दाखवणार.
आणि उद्या मी पण जाणार आहे.
पण आज एक मराठी माणूस हरला मराठी माणसामुळे. अरे अरे अरे, खरंय. देवांश नगरसेवक झाला की काय? नगरसेवक झाला असेल देवांश, हो.
सामने कोई है या नहीं पता ही नहीं चलता है.
अच्छा.
ओवी स्टोरी सारखी कमेंट नको वाचू.
हा ना, स्टोरी सारखी कमेंट वाचते.
देवांश भाई विजय भव.
हा.
शुभ जास्त नाही लागलं, फक्त एक दात अर्धा पडला डाव्या साईडचा 3 नंबरचा. <laughs>
कोणाचं बोलताय?
आदिराज.
पटापट बोला.
मुंबई चांगल्या लोकांची आहे. होजे मुंबई गुजराती लोगोची ये स्वीकार करून घे.
कोण बोलतंय?
शुभम जो होजे.
होजे.
शुभम, ताईला संडेला सुट्टी नसते का? उद्या सॅटर्डे आहे, उद्या सॅटर्डे आहे.
असते ना. उद्या सॅटर्डे आणि असते असते.
आणि उद्या माझा गेम होणार आहे.
दादूस रडू नको, तुझा वोट वाया नाही जाणार, वरचा पाहतोय सगळं.
हो, माहिती आहे मला.
ह्याच्यामुळे मनसे जिंकलाय.
शुभम, बापरे आदिराज काहीही बोलते.
आधी काय बी बोलते.
काही बी बोलते, सॉरी. मनीषा, उद्या कुठे जाणार?
उद्याचा उद्या बघा प्लीज. फक्त मी एवढं सांगणार की माझी उद्या सोलो राईड आहे.
एस ट्यूब जेवण झालं का?
काय test tube?
Yes tube, what is test
Yes tube.
हां.
tube?
हो, झालं. मुंबई.
ताई तुम्हाला दादूसे ओवी ओवी.
दादा, कालचा व्हिडिओ दाखवा विजय सेल्सचा. दाखवलं ना, लिंक बघा ना.
लिंकवर आहे.
सोहम.
दर्शन अंकल कुठे जाणार? नाही सांगणार. उद्याचा व्लॉग बघा. व्लॉग. दादा, BMCचा रिझल्ट बघितला का? हो. मुंबई माझी आहे एकट्याची.
सोहम.
सातबारा अख्खा माझ्या नावावर आहे. क्या बात आहे. टेस्ट ट्यूब जो टेस्ट ट्यूब चुकून वाचले रे, मी लक्ष नाही देते.
सोहम, त्या दिवशी मी तुमचा व्हिडिओ बघितला, तुमची मुलगी आली,
रिंग लाईट थोडा वेळ बंद करा. बंद करू का?
मग तुम्ही बोलले असं ना, परमिशन घेऊन
दादू, तू समोर काय करतोय? कम्प्युटर ऑफिसचं काम करतोय होजे.
हिच्यांची
मला आज फ्रायडेचं भरपूर काम आलंय.
तुमची परमिशन घेतली खरं
ओवी, तुम्ही ना चोरीसारखं असतं, नका वाचू. हे बघ, रिंग लाईट बंद केलं की एवढा काळोख येतो, दिसलं? म्हणून रिंग लाईट लावली आहे. चष्मा काढतो पाहिजे तर. बापरे, बघ कसं घाणेरडा दिसतो बोलतो.
तरी घाणेरडं दिसताय.
सरळ सरळ बापाला बोलते घाणेरडा दिसतोय.
अरे, चष्मा नाही घातला तसं म्हणून गेलं.
ब्रेकअप झालं रे देवा बापू. हाय ओवी.
हाय.
हा, आता कसा चष्मा काढला? अरे ते ऍक्च्युली मला त्रास होतोय, चष्मा घालायला पाहिजे होता, पण काम करतोय ना मी ऑफिसचं.
मी जाते झोपायला.
Yeah, good night.
ring लाईटमध्ये गोरा पान
त्या मोबाईल
हा.
दिसतं विमबार सारखं.
मोबाईल मी झोपायला जाते. मोबाईल कुठे आहे?
तू कुठला VPN use करतो? ते नाही सांगू शकत, सॉरी. दादा, आपण एक ऑपोजिशन पार्टी सुरू करू.
पुष्प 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 पुष्प.
नक्की मला वोट कराल का सांगा, मग मी करतो. न हिने न हिने का वोट न हिने कसं वोट केलं?
मला पण वोट कराल का?
अरे तुम्हाला माहित नाही, मायनरचं पण वोटिंग होतं. आता विचारतो तुम्ही वोट कसं केलं. नमस्कार, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शुभम, ताई कुठे लपून बसल्या? ताई गेली, ताईला झोप आली. मी आहे वोट करायला. सोनू, thank you. Like केलं आणि तुम्हाला thank you Atharva.
हे बघा, ह्याच्याने होतं.
Hey boss, check this and let me know if this is enough. थांबा. त्या दिवशी तुमचा व्हिडिओ बघितला, तुमची मुलगी आली म्हणून बोलली की असं हिनेची मी तुमचं परमिशन घेतलं तर ती बोलली डॅडी आईला अटॅक आला आहे. आता तो व्हिडिओ बघितला, भारी होता ना तो व्हिडिओ. चष्मा लावून रिंग लाईट लावल्यावर रिंग लाईट चष्म्यात दिसत होती. हा माहिती आहे. हु लव्ह महाराष्ट्र हात वरती करा. अरे आता मी हात वरती करतो, बाकीचे कसे करते? अरे तिने वोट कसं केलं ओवीने, हे नाही चालणार, बोगस वोट. ती करू शकते बाबा, तिच्याकडे आहे. तिने मला वोट केलंय. तुझी सॅलरी किती? गरजेला पुरेल एवढी आहे. माझा बॉस माझ्याशी बोलतोय, तर थांबा. ओवीने शाहीचा स्कॅम उघडा पाडला. आपल्या पैसे देऊन निवडणूक आल्यावर देशाचं कसं होतं. हा ना, केलं भाऊ हात वरती, पण तुला दिसणार नाही. हात वरती केला फॅन. <laughs> भाई म्यूट कर टीम्स. अरे नाही करू शकत.
हे बघा.
चष्मा गेला बहुतेक. चष्मा गेला नाही, चष्मा काढला.
थिएटर.
थांब रे, काय पण दाखवू नका ना प्लीज ना.
म्हणून. <laughs>
नको. ओवी स्मार्ट आहे, thank you, माझ्यासारखी.
ए यो.
ओवीने वोट केलं, अंडर रेटिंग हो. माझे व्हिडिओ बघितले आहे का तुम्ही? केदार जोशी, हो, ट्रेनचे व्हिडिओ बघितलेत मी. आता तुम्ही काय काय काम करतात? मी वर्कफोर्स मॅनेजमेंट टीम लीड आहे. टॅब्ल्यू एक्सपर्ट आहे मी, टॅब्ल्यू एक्सपर्ट. टॅब्ल्यू ऐकलंय?
म्हणजे
थांबा त्यांना. टॅब्ल्यू ऐकलंय का कोणी? ओवीचं होमवर्क झालं का? झालं ना? हो.
आशा.
इमोजी टाकून. ओके, 32,000 असेल I think. Guess करत राहा,
मी पण मूवी बघते जरा. I'm the monster and these two are people.
Guess करत राहा, गेस करत राहा.
Just a great winner.
ओवीची exam कशी गेली? ओवीची एक्झाम कशी गेली? सॅलरी नका विचारू रे पोरं. नाही ते नाही ऐकत, विचारतात काय करणार. मी तर सगळंचINमराठी पार्टीला सपोर्ट करतो, thank you. मग कोण गाडी चालवतं?
मी
काय भावांनो, आजचं मला लबुबू, हो लबुबू आहे. आप अंदर का दरवाजा क्यों बंद करते हो? क्योंकि मच्छर आते हैं. तुझा प्रोफाईल पिक्चर आणि रिअलमध्ये डिफरंट दिसतोस, thank you. चांगला दिसतो का पण कुठेतरी? <laughs> सबस्क्राईब केलं आहे मी तुम्हाला, धन्यवाद. आणि रोज माझे व्हिडिओ बघत जा. हो नक्की. Shubhangi hi, workforce management team lead, thank you. 50K असणार म्हणजे हो, 7 करोड आहे बरोबर. कोणी टॅबलेट एक्सपर्ट? टॅबलेट नाही, टॅबलो एक्सपर्ट.
टॅब्ल्यू म्हणजे काय असतं?
ते त्यांना माहिती नाही. बघा ना, सर्च करा ना यार, काय तुम्ही लोक. मला सर्दी
तुम्ही सर्च करून दाखवा मला.
देऊन टाका.
हे मी उद्या टीचरला दाखवायला नेते.
हां, स्लो. भावांनो, आज नाही मला वेळ, सॉरी. पिन मी केलं टार्गेट 30K. Sorry sorry. आज मला हा लाईव्ह सेशन एंड करायला लागतोय. Sorry, I am extremely sorry. कारण खूपच माझा बॉस पण तुमच्याहून फास्ट पटापट पटापट रिक्वेस्ट देतोय. सो ते मला अटेंड करावं लागणार आहे आणि उद्या पहाटे मी 6 वाजता निघणार आहे. सो मला झोपायचं पण आहे. सो त्यामुळे मी तुमची माफी मागतो आणि हा लाईव्ह सेशन मी आता इथे सेंड करतो. प्लीज समजून घ्या आणि प्लीज मला सपोर्ट करा यासाठी. ठीक आहे, हेट करू नका प्लीज. असतो एखादा बिझी दिवस असतं. कसं आहे, हे पण पोटापाण्यासाठीच करतोय, पण हे इकडे चालू आहे ना, हे इकडे चालू आहे ना काम, इकडे रोजगार चालू आहे, तर इकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सो प्लीज समजून घ्या आणि मला माफ करा. ठीक आहे. Thank you, thank you so much सगळ्यांना. Love you all. आणि असंच प्रेम करत राहा, मीही तुमच्यावर प्रेम करतो. काय आलं बापरे, शुभम बापरे का बोलले?
लवकर एंड करताय ना?
ऑल दादूस, okay okay, bye for now. Okay दादा, okay, bye bye bye. Love you, love you, love you so much. Thank you so much for supporting and thank you so much for understanding. असंच मला सपोर्ट करत राहा. ओके ओवी, व्लॉग एंड करा.
लाईव्ह सेशन.
हा लाईव्ह सेशन.
जर तुम्हाला हा लाईव्ह सेशन आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंचINमराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bye bye.
Bye.